नमस्कार नमस्कार. आम आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा. न नमस्कार. आम्ही सादर करीत आहोत आहोत आमचा प्रकल्प स्किल ब्रिज, ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी करिअर आणि कौशल्य वाढविण्याचे डिजिटल प्लॅटफॉर्म. जर प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या आवडीनुसार कौशल्य शिकण्याची संधी मिळाली, तर तो आत्मनिर्भर होईल आणि समृद्ध भारत घडविण्यात योगदान देईल. याच उद्देशाने आम्ही तयार केले आहे स्किल ब्रिज.
स्किल ब्रिज हे उद्दिष्ट आहे ग्रामीण विद्यार्थ्यांचे शिक्षण, कौशल्य प्रशिक्षण आणि स्थानिक रो रोजगाराचे संशीत जोडले. हे ॲप विद्यार्थ्याचे आवडी आवडी शैनिक पात शैक्षणिक पातळी आणि करिअर लक्ष समजून यांना ऑनलाईन कोर्सेस, ट्रेनिंग प्रोग्राम्स आणि जॉब ऑप्शन्स सुचवते.
या माध्यमातून विद्यार्थी घरबसल्या आधुनिक कौशल्य शिकू शकतो आणि त्याच वेळी स्थानिक उद्योगामध्ये कामाची सं संधी शोधू शकतो. हा प्रकल्प सम समृद्ध भारत या थीमशी जुळतो, कारण शिक्षण आणि रोजगार हीच खरे समृद्ध किल्ली आहे.
जेव्हा प्रत्येक युवक आपले कौशल्य वापरून आत्मनिर्भर बनेल, तेव्हाच भारत खऱ्या अर्थाने समृद्ध होईल.
नमस्कार.